आम्ही प्रभाग सतराचे चारही उमेदवार पूर्ण जनतेपर्यंत गेलेलो आहोत. एक एक गल्ली, एक एक घर आम्ही केलेलं आहे. फ्लॅट स्कीम असो किंवा घर असो, झोपडपट्टी असो, सगळ्याच ठिकाणी आम्ही जनतेपर्यंत पूर्ण पूर्ण जाण्याचा प्रयत्न केला. आणि आणि त्याच्यानंतर आताही आम्ही जे काही मानविक आहे त्यांच्या संपर्कात आहोत आणि त्यांना जे काही सांगायचं आहे ते लोक ज्या ज्या म्हणजे जे मानवाईक आहेत त्या त्या परिसरात राहतात ते त्या परिसरातल्या जनतेला समजून राहिले की कशा प्रकारे वोटिंग करायचं, कारण की ह्यावेळेस चार मशीन आहे तर काही जर बुजुर्ग लोक असतात ते थोडे कन्फ्यूज असतात, काही अशिक्षित असेल तर त्यांना नाव माहीत नाही, त्याच्यामुळे त्यांना एकच सांगण्यात येत आहे की तुम्ही चार मशीन आहे आणि चारही मशीनच्या कमळावरती चिन्हावरती चिन्हाच्या बाजूला जी बटन आहे त्या बटनवरती तुम्ही बटन दाबा आणि चारही कमळाला वोट द्या. आम्हाला ह्या प्रभागात चांगला प्रतिसाद आहे. मागच्या म्हणजे मी नगरसेवक होतो, त्याच्यानंतर माझी पत्नी नगरसेविका होती आणि आम्ही कामं जे केलेले आहे जनतेमध्ये आमचं नाव कामामुळे झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही कामाच्या भरोश्यावर जनतेला वोट मागत आहे आणि जनता खुश आहे आमच्यापासून. आणि जनता या प्रभाग सतरामध्ये चारही कमळाचे जे उमेदवार आहेत ते चारही कमळाच्या उमेदवारांना निवडून देतील.